1930-31ची गोष्ट. पुणे येथील नूतन मराठी विद्यालयात भाषण स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेचे विशेष म्हणजे ऐनवेळी येणाऱ्या विषयावर 10 मिनिटे बोलायचे होते. एक मुलगा उभा राहिला. विषय मिळाला ग्रामसुधारणा. या मुलाने असे काही भाषण केले की ऐकणारे मंत्रमुग्ध झाले. परीक्षकांनी तर आणखी 10 मिनिटे वाढवून दिली. आणि काय, भाषण स्पर्धेचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस त्या मुलाने मिळवले. कोण कोण होता हा मुलगा? तो मुलगा म्हणजे यशवंत. महाराष्ट्राचे शिल्पकार, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण. मी अनुष्का Sachin Ghadage, इयत्ता चौथी, शाळा पाटण मुली, आपणासमोर विषय सादर करते, यशवंतराव चव्हाण यांचे बालपण. हिमालयाची ऐकता हाक झाला सह्याद्री तयार, हिमालयाची ऐकता हाक झाला सह्याद्री तयार, घेतला संगे महाराष्ट्राचा परिवार, धावला वीर यशवंत आमचा प्यार, घेई मानवा रक्षणा धाव, घेई मानवा रक्षणा धाव. यशवंतराव चव्हाण यांनी जे काही महाराष्ट्राला दिले याची सह्याद्री अजूनही साक्ष देतो. अशा या यशवंतराव चव्हाण यांचा जन्म 12 मार्च 1913 रोजी सातारा जिल्ह्यातील देवराष्ट्रे या गावी झाला. हेच देवराष्ट्रे गाव आता सांगली जिल्ह्यात येते. घरची परिस्थिती तशी बेताची, हालाखीची. 4 वर्षांचे असताना पिता बळवंत यांचे छत्र हरवले. मग समजावलं त्यांनी स्वतःला, सांगितलं इतरांना, कधी आईचा लेक संकटापुढे झुकला का? कितीही तापला सूर्य तरी समुद्र कधी आटला का? हिंडणं, फिरणं, खेळणं, शाळेतून आल्यावर अभ्यास करणं, बागडणं हाच तर बालपणीचा शिरस्ता होता. आई मिठाई सांगत, बाळा तू गावभर हिंडतो फिरतो हे ठीक आहे, पण कोणा वाईटाच्या नादाला लागू नकोस. आपण जरी गरीब असलो तरी आपल्या घरची श्रीमंती रीतिरिवाजात, वागण्या बोलण्यात आहे. आयुष्यात असं काहीतरी करून दाखव की स्वर्गात तुझ्या बाबांना सुद्धा अभिमान वाटेल. त्या माऊलीला कोठे ठाऊक होते, हाच कृष्णाकाठी खेळणारा बाळ यमुना तीरी जाऊन संरक्षण मंत्री, गृहमंत्री, अर्थमंत्री, उपपंतप्रधान आणि जनतेच्या मनातील यशवंतराव चव्हाण होणार आहे. यानी कानी च मित्राणी कृतानी शतानी च, अर्थात छोटा असो वा मोठा, सबल असो वा दुर्बल, खूप मित्र बनवत गेले पाहिजे. या लहानपणीच्या सवयीने त्यांनी अनेक लहान मोठे जीवाला जीव देणारे मित्र मिळवले. हेच पुढे निष्ठावंत कार्यकर्ते झाले. यशवंतराव चव्हाण विजयी मराठा, राष्ट्रवीर, श्रद्धानंद, नवाकाळ अशा पेपरचे ते वाचन करत. असेच एकदा सत्याग्रहाचे काय झाले हे वाचण्यासाठी रानातल्या वस्तीतून कमरेइतक्या पाण्याच्या नदीतून 2-3 मैल दूर गावात ते पोहोचले. तेव्हा बंगालचे क्रांतिकारक यतींद्रनाथ दास यांनी उपोषण करत आपले प्राण देशासाठी वाहिले. या बातमीने ते पूर्ण भांबावून गेले. रडता रडता तसेच चालायला लागले. संध्याकाळी जाताना त्यांना घोट्याकडे जाणारे पक्षी दिसले नाहीत. रानात फिरफिरणारा वारा सुस्तावला होता. मावळणारा सूर्य जणू डोळ्यातून अश्रू वाहत होता. रात्रीच्या ताऱ्यांनी कुठे दिसतात का ते शून्य नजरेने पाहू लागले. या क्षणाने त्यांच्या बालपणच्या आयुष्याला कलाटणी मिळाली. अनेक वर्ष इंग्रजी सत्तेने भारत मातेला छळले. अनेक वर्ष इंग्रजी सत्तेने भारत मातेला छळले. घालवण्या ही जुनी सत्ता रक्ताचे पाठ वाहिले. आनंदाने निधड्या छातीने कंठात गोळ्या कोणी घेतल्या. ओहो, आनंदाने निधड्या छातीने कंठात गोळ्या कोणी घेतल्या. भारत मातेसाठी फाशी यांनी घेतल्या, फाशी यांनी घेतल्या. अशा या वातावरणात राष्ट्रभक्तीने भारावलेल्या यशवंतराव चव्हाणांनी आपल्या मित्रांना सोबत घेतले व टिळक हायस्कूलच्या मैदानात झाडावरती तिरंगा फडकवला. यासाठी त्यांना शालेय वयातच अटक झाली. मोठे झाल्यावर तुम्ही कोण होणार या प्रश्नाचे उत्तर देताना मी यशवंतराव चव्हाणच होणार असे उत्तर देणाऱ्या महाराष्ट्राच्या या महासुपुत्राला शतकोटी कोटी कोटी प्रणाम करून मी शेवटी असेच म्हणेन, कल्पवृक्ष जनतेसाठी लावूनिया तुम्ही गेला, वैभवाने बहरून आला, त्याला का हो बघायला तुम्ही गेला, आणि तुमचे देव नावा आले, कृष्णाकाठी घर तुमचे, तीर्थक्षेत्र काशी झाले, तीर्थक्षेत्र काशी झाले. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.